आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील पखाल रोड द्वारका येथे अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रिक्षा चालक कलीमुद्दीन शेख हे रिक्षा चालक भाडे सोडल्यानंतर तिथे उभे असताना रात्री एक वाजेच्या सुमारास तीन अज्ञात व्यक्तींनी अचानक येऊन चाकूचा धाक दाखवून खिशातील दोन हजार रुपये रोख व ओप्पो मोबाईल हिसकावून तिथून फरार झाले. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुंबई नाका पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर बालम शेख यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरीक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, नवनाथ उगले यांनी द्वारका येथे सापळा रचत दुर्गेश सोमनाथ मुळे, म्हाडा वसाहत, निलगिरी बाग, नाशिक यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून बारा हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत केला. अन्य दोन साथीदार हे विधी संघर्षित बालक आहेत.
दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी अ, संध्याकाळी अ, साधारण एकच्या सुमारास एक रिक्षा चालक भाडे सोडून उभा राहिलेला होता. तर त्याला अनोळखी तीन इसमांनी येऊन त्याच्याकडून मोबाईल आणि दोन हजार रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आमच्या डीबीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि तीन आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेले आहे. माल शंभर टक्के रिकवर आहे आणि यातील तीन आरोपीपैकी दोन अल्पवयीन आहेत आणि एक मेजर आहे, त्यांना मी अरेस्ट करून पुढील अ, तपास आमचा चालू आहे.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.